नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संगमनेर नगर परिषद निवडणुकीत आज महायुतीकडून मोठी घडामोड. आमदार अमोल खताळ यांच्या भाऊजाई सुवर्णा विठ्ठल रहाणे उर्फ सुवर्णा संदीप खताळ यांनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रांताधिकारी अरुण उंडे यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल झाल्यानंतर सुवर्णाताईंनी मतदारांना आवाहन केले. विधानसभेत जसा विश्वास ठेवला तसाच विश्वास नगरपालिकेतही ठेवा. महायुतीला भरघोस मतांनी विजयी करा. शहराचा रखडलेला विकास आम्ही पूर्ण करू. तर आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ यांनी शहरातील पाणी, रस्ते आणि इतर प्रलंबित प्रश्न सोडवण्याची बांधिलकी व्यक्त करत महायुतीवर पुन्हा विश्वास ठेवण्याचे आवाहन केले. यावेळी महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. तिरंगा न्यूज, आपला आवाज, आपल्या शहराचं स्पंदन.
संगमनेर नगरपालिकेची नगराध्यक्ष पदाची जी महत्वाकांक्षा होती किंवा जे नावं समोर येणार होते, हा सस्पेन्स संपलेला आहे. सुवर्णा तांबे यांच्या पत्नी मैथिली तांबे यांनी अर्ज दाखल केल्यानंतर अमोल खताळ यांच्याकडूनही महायुतीमध्ये जो सस्पेन्स ठेवला होता तो शेवटच्या क्षणापर्यंत कायम होता आणि अखेर सुवर्णा खताळ यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. काही संगमनेरमध्ये पहिल्यांदाच नगराध्यक्ष पदाची निवडणुकीला आपण उभे राहत आहे. काय संगमनेरकरांना त्या बोलतीलच, तुम्ही काय आवाहन करा संगमनेर, तुम्ही उमेदवार आहात आता.
माझ्या वतीने तिने नीलम खताळ ते आवाहन करणार संगमनेरचा विकास करण्यासाठी नक्कीच आपल्या ज्या नगरपालिका आहे, नगरपालिकेचा विकास करण्यासाठी सर्व नागरिकांनी हे मतदान देऊन आम्हाला विजयी करावं आणि भरघोस मतांनी विजयी करावं, जेणेकरून आपण सर्व विकास जो राहिलेला काही रखडलेला विकास आहे तो अगदी प्रखरतेने आपण करू शकतो. यासाठी मी सर्वांना आव्हान करेल की तुम्ही जसं विधानसभेमध्ये विश्वास ठेवला तसंच याही नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही विश्वास ठेवा.
एक महिला म्हणून संगमनेर शहरातील महिलांचे काय प्रश्न आहेत किंवा त्यासाठी काय आपलं विजन असणार आहे?
बस झालं, ते सांगितलं आता तेवढं.
ताई, पहिल्यांदाच आपल्या घरातील उमेदवार या ठिकाणी दिला जातोय.
मी सांगेल एक.
संगमनेरमध्ये परिवर्तन झाल्यानंतर पहिल्यांदाच परत सुवर्णा खताळ यांना उमेदवारी देण्यात आली. काय आव्हान कराल संगमनेरकरांना?
आव्हान तेच असेल, इथून मागे जसा विश्वास ठेवला महायुती म्हणून आजही तो विश्वास कायम ठेवून, कारण की आपल्याला आपल्या पालिकेचा विकास करायचा आहे. फक्त पालिकेत रस्ते आणि पाण्याचा प्रश्न सोडता आज आपली जी तरुण पिढी आहे तिच्यासाठी आणि जे लहान लेकरं जे उद्या मोठ्या पिढीत जाऊन त्यांचं रूपांतर होणार, म्हणजे प्रत्येक छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत ज्या अडीअडचणी प्रत्येक संगमनेरकरांच्या आहेत त्या आपल्याला सोडवण्याचा आमचा सार्थ प्रयत्न, म्हणजे आज भाऊ आमदार झाल्यापासून तर तो प्रयत्न आपला चालूच आहे. पण कुठंतरी गेल्या 7, 8, 9 वर्षापासून जो काही आज पालिकेवर म्हणजे आतापर्यंत कोणी नाही, तर ज्यासाठी ही निवडणूक लागली आहे नगराध्यक्ष पदासाठी, तर त्यासाठी आमच्या नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार आणि इतर जे नगरसेवक उमेदवार आहे, कारण की फक्त नगराध्यक्ष म्हणून त्या विशिष्ट खुर्चीत नाही, तर आपले जे प्रत्येक वार्डावार्डात आपण जे उमेदवार देत आहे, प्रत्येक वार्डातल्या अडीअडचणी ह्या खूप साऱ्या आहेत की ज्या आतापर्यंत आपल्या, तुम्ही जे आत्ता बोलले की महिला वर्ग, आपल्या महिला बोलू शकल्या नाही कुठंतरी काहीतरी, पण आम्ही एक असं विजन ठेवून की ज्या महिला बोलू शकल्या नाही तर आज आपण ज्याप्रमाणे तरुण पिढी पुढे पुढे जात आहे त्याप्रमाणे एक तरुण चेहरा देऊन सुद्धा त्या प्रत्येक महिलेचं, प्रत्येक ज्येष्ठांचं, प्रत्येक लहान मुलाचं समाधान, मुलीचं समाधान, कारण की आज आपल्या महिला कुठेतरी बोलायला घाबरतात, तर त्यासाठी सुद्धा आमचा विशेष प्रयत्न राहणार आहे. आणि नक्कीच प्रत्येक वार्ड एक सुजलम सुफलम झालं तर आपलं शहर सुद्धा सुजलम सुफलम होणार आहे. त्याचप्रमाणे आपला संपूर्ण संगमनेर तालुका आपल्याला सुजलम सुफलम करायचा आहे. त्यासाठीच आमचा ध्यास आम्ही आज विश्वासाने एक जनतेसमोर मांडला आहे चेहरा, तर त्याच विश्वासाने विधानसभेप्रमाणेच आजही आमच्या या चेहऱ्याला सगळ्यांनी महायुतीकडून सगळ्यांनी एक महायुतीच आणि प्रत्येक नागरिकाच्या विश्वासाची साथ आम्ही ठरणार आहोत. त्यासाठी योग्य त्या मतांनी, भरघोस मतांनी तुम्ही विजय करा आणि योग्य त्या माणसाची निवड करा, एवढीच मी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करते. तो निर्णय घेतला आहे त्याच्यासाठी सगळ्यांनी पाठिंबा द्यावा आणि आपलं संपूर्ण संगमनेराच्या विकासासाठी सगळ्यांनी त्याचा चांगलाच विचार करावा. त्याच्या पाठीमागे खंबीर साथ माझी, ताईंच्या मागे माझी राहणार आहे, भाऊंची राहणार, आपल्या सर्व महायुती कार्यकर्त्यांची आणि सर्वच जे काही आपले कार्यकर्ते आहे, सर्वच आपला जो संगमनेरकर आहे, संगमनेरकरांनी आपल्या विकासासाठी योग्य ते मतदान करून देऊन आजही योग्य तो निर्णय घ्यावा.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.